Hallelujah, praise the Lord. आजच्या संदेश आहे वचनाचे सामर्थ्य. इब्रीकरास चौथा अध्याय बारा वचन. कारण देवाचं वचन सजीव सक्रिय, कोणत्याही दुधारी तलवारीपेक्षा शीर्ण असून जीव, आत्मा, सांधे व मज्जा यांना भेदून आरपार जाणारे आणि मनातील विचार व हेतू ह्यांचे परीक्षक असे आहे. पाऊल सांगते देवाचे वचन सजीव सक्रिय आहे आणि दुधारी तलवारीपेक्षा शीर्ण असे आहे आणि आमच्या जीव, आत्मा, सांधे व मज्जा यांना भेदून आरपार जाणारे असे आहे आणि आमच्या मनातील विचाराचे परीक्षा करणारे असे आहे. याने देवाचे वचन आमच्या जीवनात कार्य करणारे आहे. यशया पंचावन्न अध्याय अकरा मध्ये त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचन होईल, ते माझी इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्याकरता मी ते पाठवले आहे ते केल्या वाचून मजकडे परत येणार नाही. देवाचे वचन सामर्थ्य आहे, ते आमच्या जीवनात मध्ये कार्य करते आणि अंतःकरणातील विचार व भावना ह्याचे प्रतीक्षण बी करते. देवाचे वचन आम्हाला पापाची जाणीव बी करून देते. पेत्राच्या विषयी मत्तयच्या सव्वीस अध्याय चौतीस मध्ये प्रभू येशूने त्याला म्हटले, तुला मी खचित सांगते, आज रात्री कोंबडा ओरडण्यापूर्वी तू तीन वेळा मला नाकारशील. पेत्र प्रभू येशूचा शिष्य आहे आणि त्याने प्रभू येशूला सांगितले की आपणाविषयी सर्व ओळखले तरी मी कधी ओळखणार नाही, वचन तेहतीस मध्ये. परंतु प्रभू येशूने पेत्राला म्हटले, आज रात्री कोंबडा ओरडण्यापूर्वी तू तीन वेळा मला नाकारशील. आणि वचन सत्तर एकाहत्तर बहात्तर मध्ये पेत्राने प्रभू येशूच्या तीन वेळेस नाकार केला. आणि वचन चौ चौऱ्याहत्तर मध्ये इतक्यात कोंबडा ओरडला, तेव्हा कोंबडा ओरडण्यापूर्वी तीन वेळा तुम्हाला नाकारशील असे जे येशूने पेत्राला सांगितले होते त्याला त्याची आठवण आली. बाहेर जाऊन मोठ्याने दुःखाने रडला. येशूच्या शब्दाची त्याला आठवण आली. याने देवाचं वचन पेत्राच्या अंतःकरणात कार्य केलं आणि पेत्राला आपल्या पापाची जाणीव झाली की मी येशूचा नाकार केला. आणि पेत्र पस्तावा करून रडू लागला, कारण प्रभू येशू ख्रिस्ताच्या शब्दाची त्याला आठवण आली आणि देवाच्या वचनाची आठवण आली, कारण देवाचे वचन मनातील विचाराचे परीक्षण करणारे असे आहे. देवाचे वचन आपल्याला देवाजवळ आणते. निकोदेमस विषयी योहानाच्या तिसरा अध्याय तिसऱ्या वचन मध्ये येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही. निकोदेम हा एक यहूद्यांचा अधिकारी होता आणि निकोदेम येशूला चांगले ओळखले होते.
वचन दोन मध्ये निकोदेमला देवाच्या राज्यात जाण्याची इच्छा होती, म्हणून त्यावेळी प्रभू येशूने म्हटले की नव्याने जन्मल्या वाचून कोणाला देवाचं राज्य पाहता येत नाही. तेव्हा येशू ख्रिस्ताचा शब्द त्याच्या अंतःकरणात कार्य करते आणि रात्रीच्या समयी निकोदेमस प्रभू येशूकडे येतो आणि म्हणतो, म्हातारा झालेला मनुष्य कसा नवा जन्मास येऊ शकेल? वचन चार मध्ये, कारण निकोदेमाच्या मनातही प्रभूच्या वचनाच्या कार्य झालं. याने देवाचं वचन, सामर्थ्य वचन त्याच्या जीवनात कार्य केलं आणि प्रभू येशू जवळ आला. कारण ज्यावेळेस आम्ही वचनाची आठवण करतो किंवा आमच्या मनात वचन घेतो, वचन आमच्या जीवनामध्ये कार्य करतं. वचन आम्हाला प्रभू जवळ घेऊन येतो, जसं निकोदेमाला घेऊन आला. देवाचे वचन आम्हाला नवीन जीवन प्रदान करते. शाऊलाविषयी प्रेषितांचे कृत्य नऊ अध्याय आणि एक ते सहा पर्यंत. शाऊल अजूनही प्रभूच्या शिष्यांच्या धमके देणे व त्याचा घात करणे याविषयी फुसारकी टाकत होता. मग जाता असे झाले की तो दमस्काजवळ येऊन पोहोचला. त्यावेळी अकस्मात त्याच्या भोवती आकाशातून प्रकाश चमकला. तेव्हा तो जमिनीवर पडला आणि त्याने अशी वाणी आपल्या बरोबर बोलताना ऐकली, शावला शावला माझ्या छळ का करीतो? तेव्हा तो म्हणाला, हे प्रभू, तू कोण? त्याने म्हटले, ज्या येशूचा तू छळ करीतो तोच मी आहे. तेव्हा तो थरथर कापत व आश्चर्य होऊन म्हणाला, प्रभू, मी काय करावे? अशी तुझी इच्छा आहे. प्रभू म्हणाला, तर उठ व नगरात जा, म्हणजे तुझं काय करावे तुला सांगेन. शाऊल हा प्रभूच्या शिष्यांचा छळ करणारा, मारहाण करणारा, धमकी देणारा, घात करणारा असा होता. आणि त्यांनी एक दिवशी मुख्य याजकाकडून पत्र घेतले, प्रभूच्या शिष्यांना परत यरुशलेममध्ये आणावे म्हणून. कारण प्रभूचे शिष्य घाबरून दमस्कास पळून गेले होते, म्हणून शाऊल त्यांना धरून आणण्यासाठी गेला होता. परंतु शाऊल दमस्कास जवळ आला आणि त्याच्यावर आकाशातून तेजस्वी प्रकाश भोवती पडला आणि त्याने वाणी ऐकली, शाऊला शाऊला माझ्या छळ का करतो? कारण ती वाणी प्रभू येशूची होती. शाऊलाने समजून घेतले, देव माझ्याशी बोलला. शाऊलाने विचार केला, प्रभू, मी आता काय करू? शाऊलाला प्रभूचा शब्द ऐकला, याने देवाचं वचन ऐकलं आणि त्याचे जीवन बदलून गेले. देवाच्या वचनाने त्याच्या जीवनात कार्य केलं आणि त्याचे जीवन बदललं. आमच्या अंतःकरणात कार्य करते देवाचं वचन. शाऊलाचे जीवन बदललं होतं, शाऊलाचा पाऊल झाला. त्यावेळी आम्ही देवाच्या वचनाकडे वचनाकडे लक्ष देतो व आमच्या अंतःकरणामध्ये घेतो, तर वचन आमच्या जीवनामध्ये खरंच कार्य करतं. कारण वचन देवाचा शब्द आहे आणि तो सामर्थ्य आहे. नीतिसूत्र सात अध्याय चोवीस मध्ये सांगते, तर माझ्या मुला, माझे वचन ऐक, माझ्या तोंडातल्या वचनाकडं लक्ष दे. धन्यवाद करतो प्रभू, तुझ्या पवित्र वचनाच्या द्वारा आशीर्वादित कर. प्रार्थनाले तुझे उपकार म्हणतो. प्रार्थना सामर्थ्य प्रभू येशूच्या स्वीकार कर पिता, आमेन. Praise the Lord.